नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्हा सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपला 1 एकर 5 गुंठ्याचा जो प्लॉट होता तो आता हार्वेस्टिंग होऊन त्याची सगळं वेली वगैरे आपण जमा करून घेतली. तुम्ही बघू शकता आपलं जे क्षेत्र आहे ते आपण एकदम चकाट आणि छानपणे सगळी घाण काढणं सुरुवात केली. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर जे नवीन आपल्यासोबत यूट्यूबवर जोडलेले जे शेतकरी होते त्यांना आपलं सुरुवातीचं बेड कसं होतं कसं नाही हे माहीत नव्हतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे सगळी घाण काढून आता मध्ये घेतली, हे सगळं साईडला काढून घेणार आहे. त्यानंतर ह्याला आपण चांगल्या प्रकारे तयार करून लागवड आपण आता सुरू करणार आहे दुसरी. तर त्याआधी आपण थोडी जुनी माहिती घेऊ. तर सगळ्या नवीन शेतकऱ्यांना सांगतो जे आपल्यासोबत नंतर जुळलेत, आधी त्यांना माहीत नव्हतं आपलं बेड कसं होता कसं नाही. तर बघू शकता तुम्ही, आपला 3 फूटचा रुंदीचा बेड होता, त्यामध्ये आपली जी लॅटरल होती त्या जवळपास 1.5 पौने 1.5 फुटाचं अंतर होतं. अशा प्रकारे आपण ही लॅटरल ठेवलेली होती आणि अशा पद्धतीनं आपण प्रत्येक 1.25 फुटावर लागवड केली होती. तर बेड टू बेड म्हणजे जवळपास 5.5 फूट अंतर होतं, त्यामध्ये आपल्या एका बेडवर 2 लॅटरल आणि त्याच्यावर आपली झिगझॅग पद्धतीनं म्हणजे 1.25 फुटावर लागवड अशी आपण 14,000 रोपं ह्या क्षेत्रामध्ये बसवली होती. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी असे करतात, आपली ज्यावेळेस खरबूज असो कलिंगड असो हे सगळं माल गेल्यानंतर जे क्षेत्र आहे ते तसंच ठेवतात आणि वेळेवर त्याला तयार करतात. तर आपलं आपण थोडं वेगळ्या पद्धतीनं करतो, कारण आपलं कामच वेगळं आहे प्रत्येक पिकासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण चांगल्या प्रकारे आपली मल्चिंग जमा करून घेतली. आता ही वाऱ्याने इकडे तिकडे पळाली, नाहीतर आपण 2 बेडची जी घाण आहे ती मधल्या बेडमध्ये घेतली आणि आता ही घाण एक तर आपण पेटवणार नाहीतर मग साईडला घेणार. तर शक्यतो आपण ही साईडला घेऊन पेटवणार, जेणेकरून ही जी आपली पन्नी आहे तिची जी वेस्टेज आहे, पन्नी हे एक केमिकल आहे, ते आपल्या शेतीमध्ये म्हणजे आपल्या चांगल्या सुपीक अशा मातीमध्ये मिसळू नये आणि आपल्या येणाऱ्या पिकाला त्याचा काही प्रादुर्भाव होऊ नये, यासाठी आपण हे सगळं एका जागी जमा करणार आहोत आणि पेटून देणार आहोत, जेणेकरून आपली जमीन ही चांगली राहिली पाहिजे. भरपूर शेतकरी असे करतात, मल्चिंग घाण तशीच राहू देतात, त्यात रोटावेटर फिरवतात किंवा मोगडा फिरवतात, त्यांना जे मल्चिंगचे आपले छोटे छोटे तुकडे असतात ते आपल्या जमिनीत मिक्स होतात. म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, ह्या अशा पद्धतीचे जे तुकडे असतात ते आपल्या सगळ्या जमिनीत मिक्स होऊन जात असतात. त्यानंतर आपल्या जमिनीला त्याचा तोटा नक्कीच होतो शेतकरी मित्रांनो, कारण ही मल्चिंग एक केमिकल आहे, ही खूप दिवस टिकून राहते आपल्या जमिनीत. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक सांगतो मी तुम्हाला मल्चिंगबद्दल. तर भरपूर शेतकरी असं एकच पीक घेतात पण 25 मॅक्रॉन आपली मल्चिंग वापरतात. तर आपण ही 20 मॅक्रॉनची मल्चिंग वापरली होती, कारण आपल्याला माहीत होतं आपल्या म्हणजे आमच्या भागामध्ये मल्चिंगवर उष्ट्या बेडवर आपण दुसरं पीक घेऊ शकत नाही, कारण यात पाणी देऊ देऊ वॉटर सोल्युबल जे खतं आपण ड्रेचिंग करतो त्यामुळं बुरशी एक चांगल्या प्रकारे तयार होत असते, ती वाळणं गरजेची असते, त्यानंतर जमीन फुटणं पण गरजेचे असते. तर ह्या उन्हामुळं आपली जमीन चांगली तापली आहे, चांगला बेड एकदम वाळला आहे. आता आपण हे मोगड्या रोटावेटरनं हे चांगल्या प्रकारे आपण तयार करून घेणार आहोत आणि नंतर परत रिटर्नमध्ये आपण एक छान प्रकारे आणि चांगले बेड तयार करणार आहोत, जेणेकरून आपल्याला जे समोरचं पीक आहे आणि त्यानंतर आपण जे पावसाळीत घुसणार आहोत जूनमध्ये, तर त्या टायमाला आपलं चांगलं आणि सुंदर प्रकारे पीक आलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ह्यात काय करणार हे सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्या शेतकरी वर्गांना असणार आहे. तर आपण जसं मी मागच्या वेळेस पण कलिंगड प्लस मिरची असं आंतरपीक दोन्हीचं पण घेतलं होतं, तर आपल्याला चांगला त्यात नफा राहिला होता. तर सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, पाणी असन, थोडं क्षेत्र असन, एखाद्या एकरवर तुम्ही ट्राय करू शकता, ह्यात चांगलाच नफा मिळतो. तर आपल्याला 1.5 लाख ह्याचे आपले कलिंगडचे झाले होते आणि मिरचीला बेभाव मिळूनसुद्धा जवळपास 1.5-1.75 लाख रुपये आपले मिरचीचे झाले होते, म्हणजे 3-1 लाख रुपये आपले झाले होते. त्यात 50,000 रुपये आपल्याला खर्च आला होता, म्हणजे जवळपास 2-2.5च्या मध्ये आपलं हे पीक मागच्या टायमाला असं राहिलं होतं. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण खरबूज लागवड केली ना, आता आपण परत त्या साखळीवर येणार आहोत. आपण यात कलिंगड प्लस मिरची असं दोन्ही आंतरपीक घेणार आहोत. ते पीक आपण कसे घेणार आहोत, कसे नाही, व्हरायट्या कोणत्या निवडणार आहोत, हे सगळं मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगतच राहणार आहे. तर तुमचं पण असंच काहीतरी नियोजन असेल तर नक्कीच तुम्ही प्रयोग करा आणि माझ्यासारखं करायचं असेल तर नक्कीच करा, त्यात नक्की तुम्हाला प्रॉफिट होतं. मी तुम्हाला सांगेन की कलिंगड प्लस मिरची हे दोन्ही पीक गेल्यानंतर म्हणजे जवळपास आपलं कलिंगड 2-2.5 महिन्याचं असतं, ते गेल्यानंतर आपली मिरची चालू होते आणि त्याच मिरचीमध्ये आपण दुसरं कोणतं पीक घेऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला आपल्या खरबूज पिकाच्या टायमापर्यंत म्हणजेच डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत तुम्हाला ह्या 6 महिन्याचा जो पिरियड आहे ह्या जवळपास 2-2.5 लाख रुपये निखळ प्रॉफिट असा राहीन. अशीच पिकं मी तुम्हाला सांगणार आहे, चांगल्याच तुम्हाला प्रॉफिट राहीन एवढी तर मी नक्कीच खात्री देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपलं नियोजन कसं आहे कसं नाही हे नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे काय आयडिया आहे, तुम्ही काय लागवड करणार आहेत आंतरपीक, हे पण मला सांगा, जेणेकरून आपण सगळे मिळून एक चांगल्या प्रकारे शेतीचं डेव्हलप करू आणि चांगल्या प्रकारे आपल्याला प्रॉफिट मिळेल. अशीच पिकं घेत चालू आणि मार्केटची बी तेजी मंदी सांभाळता आपण सगळे मिळून पीक घेत चालू. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा तुम्हाला धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आपल्या नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यात मग आपण काहीतरी नवीनच करणार असणार, म्हणजेच ह्या जमिनीत रोटाव्हेटर, मोगडा कशा प्रकारे कसे नाही हे सगळ्या गोष्टी करणार आहोत. ते आपण आता इथून पुढं नवीन एक वाटचाल आपली सुरू झाली आहे, तर नक्कीच जोडून राहा.
त्यानंतर कमेंट करा, फोन करून विचारू शकता. नक्कीच मी तुम्हाला माझ्याकडून जेवढी पण माहिती सांगता येईल मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला रामभाऊचा रामराम.